नमस्कार मित्रांनो, माझे नाव मधू आहे आणि माझ्या लग्नाला पाच वर्ष झाली आहेत. माझे वय पंचवीस वर्ष आहे. माझा नवरा रमेश सरकारी नोकरीत आहे आणि बहुतेक वेळा घराबाहेरच असतो. आमच्या लग्नाला पाच वर्ष झाली, पण आम्हाला अजूनही अपत्य नाही. कदाचित याचं कारण हे आहे की तो मला वेळच देत नाही. लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात सर्व काही सुरळीत होते, पण हळूहळू आमच्यातील अंतर वाढत गेले. आता तर आठवडे सरतात आणि मला त्याच्याकडून काही आपुलकी जाणवत नाही. सुरुवातीला हे बदल मला समजले नाही, पण आता तर सवयच झाली आहे. दिवसभर घराच्या कामात व्यस्त राहते आणि रात्री एकटीच पडून पडून झोपते. काही इच्छा नाही, काही स्वप्ने नाहीत. पण आता हा रिकामापण माझ्या खोलवर रुजायला लागला होता. माझे सासरेबुवा नेहमीच शांत स्वभावाचे होते. रमेशशिवायही ते माझ्या प्रत्येक कामात मदत करायचे. कधी कधी तर मला संकोच वाटत असे. माझ्यासाठी रोज चहा बनवणे, हलकेच खोकताना पाणी मागणे किंवा रात्री अंगणात बसून गप्पा मारणे हे सारे रोजच्या जीवनाचा भाग बनले होते. त्या दिवशी हलकी थंड हवा अंगाला सुखावत होती. मी अंगणातच खाट टाकली होती. हवेच्या झोक्यामुळे माझा पदर सरकला आणि तेव्हाच मी सासरेबुवांना दारात उभे पाहिले. ते शांतपणे मला पाहत होते आणि मग म्हणाले, "मधू, इथे झोपलीस का?" त्यांच्या आवाजात हलकाच थरकाप होता, पण माझे रोमांच उभे राहिले होते. मी स्वतःला सावरत म्हणाले, "सासरेबुवा, आत खूप उकडत होतं म्हणून इथे आले आहे." ते हसत म्हणाले, "हवा खरंच खूप छान आहे. मी पण इथे थोडं बसतो." त्यांनी माझ्याजवळच खाट ओढत बसले आणि मी अधिकच अस्वस्थ झाले. ही विचित्र बेचैनी कसली होती? त्यांच्या उपस्थितीमुळे माझ्या आत का एक वेगळीच उष्णता जाणवत होती? त्यांनी हळूच विचारलं, "मधू, थंडी तर वाजत नाही ना तुला?" मी डोकं खाली घालून म्हणाले, "नाही, ठीक आहे." ते हलके हसले आणि म्हणाले, "स्वतःची काळजी घे." त्यांच्या शब्दात एक वेगळाच आपलेपणा होता. काही क्षण शांतता पसरली. हवा हलकी थंड झाली आणि मी साडी सावरायला लागले. अचानक हवेचा एक जोरदार झोत आला आणि माझे केस विखुरले. मी ते गोळा करायला माझे हात उचलले तेव्हा त्यांचा आणि माझा हात एकमेकांना लागले. मी घाबरून हात मागे घेतला, पण त्यांनी मागे हटण्याऐवजी माझ्या डोळ्यांत पाहिले. त्या क्षणी वेळच थांबल्यासारखे वाटले. त्यांच्या स्पर्शाने माझे हृदय वेगाने धडधडायला लागले. मला नाही माहीत का, पण मी त्यांच्या नजरेला नजर भिडवू शकले नाही. राहून राहून तो क्षण आठवत होता. सासरेबुवांचे माझ्याजवळ बसणे, त्यांच्या गहिऱ्या डोळ्यांनी माझ्यात काहीतरी शोधणं. त्यांचा आवाज, त्यांचा अंदाज आणि त्यांचा स्पर्श. मी डोके झटकले. नाही, मला असे विचार करायला नको. पण काय करू, डोळे बंद करताच तेच विचार डोक्यात येतात. मनाच्या एका कोपऱ्यात एक वेगळाच भाव निर्माण होत होता.
सकाळी उठले तेव्हा सासरे आधीच अंगणात उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर तेच हास्य होते. मी नजर खाली घालून पटकन स्वयंपाकघरात गेली. चहा बनवताना स्वतःशीच भांडत होते, हे सर्व चुकीचे आहे. मी त्यांच्याबद्दल असे विचार का करते? चहाचा ट्रे घेऊन त्यांच्याकडे गेले तेव्हा त्यांचे वृत्तपत्र नेहमीप्रमाणे त्यांचा चेहरा झाकत होते. पण यावेळी मला जाणवले की त्यांची नजर मला पाहत आहे. मी हळूच म्हणाले की सासरेबुवा, तुमचा चहा. त्यांनी वृत्तपत्र खाली ठेवले. माझ्याकडे पाहत म्हणाले, मधू, सकाळी लवकर उठतेस, थकत नाहीस का गं? मी डोके खाली घालून म्हणाले, थकते, पण सवय झाली आहे. त्यांनी चहाचा एक घोट घेतला आणि माझ्याकडे पाहत म्हणाले, सवय झाली आहे की मजबुरी बनली आहे? मी त्यांच्या डोळ्यांत पाहिले. तिथे एक गहराई होती. काहीतरी सांगायला आतुर होते. मी नजर वळवू शकले नाही. त्यांच्या ओठांवर तीच हलकी स्माईल होती, जी नेहमी माझ्या आत काहीतरी हलवून टाकायची. मी कप उचलले आणि वळणारच होते, तेव्हा त्यांनी हळूच माझा हात पकडला. एक हलकी उष्णता माझ्या आत पसरली. माझ्या श्वासांचा वेग वाढला. त्यांनी माझा हात हळूच सोडला आणि म्हणाले, एकटेपणही थकवते मधू. आणि मला माहीत आहे की तू खूप एकटी आहेस. मी पटकन हात मागे घेतला आणि तिथून निघून गेले. मनात एक वेगळीच खळबळ होती. हे काय चालले होते? मला काय वाटते की सासरेबुवा खरंच माझ्यासाठी काहीतरी जाणवत आहे? खोलीत येऊन मी दरवाजा बंद केला. आरशात स्वतःला पाहिले. गाल लाल झाले होते. कपाळावर हलका घाम आणि श्वास अजूनही बेतात चालले होते. चार वर्षांपासून मनातला तो रिकामेपण मी दुर्लक्षित राहिले. तो आता भरत होता का? सासरेबुवा आजपर्यंत कधीच मला चुकीच्या नजरेनं पाहिलं नव्हतं. पण आज पहिल्यांदा असे वाटले की मी एकटी नाही. कुणीतरी आहे जे मला समजते, माझ्याकडे पाहते आहे, माझा थकवा जाणवते. माझ्या शांततेत लपलेले शब्द ऐकत आहे. पण हे बरोबर आहे का? मी अशा मार्गावर निघाले आहे का जिथून परतणे कठीण होईल? थोड्या वेळाने मी स्वयंपाकघरात जायला निघाले तेव्हा त्यांचा आवाज आला, मधू, संध्याकाळी शेतावर येशील का? मी थबकले. माझ्या ओठांवर एक अनायासे हलके हास्य आले. पाहते सासरेबुवा, मी म्हणाले आणि पटकन स्वयंपाकघरात गेली. मनाची धडधड अजूनही वेगवान होती. या भावनेला काय नाव देऊ? हे जे चालले आहे ते चुकीचे आहे का? पण खरे सांगायचे तर या भावनांपासून पळायचे मनही नव्हते. सकाळपासूनच मनात एक वेगळीच बेचैनी होती. मन वारंवार आठवण करून देत होतं की आज मी सासरेबुवांसोबत शेतावर जाणार होते. मी स्वतःला खूप समजावले की ते फक्त एक सामान्य दिवसासारखे आहे. पण खरे सांगायचे तर आजचा दिवस सामान्य नव्हता. आज पहिल्यांदा मी माझ्याशी खोटे बोलू शकले नाही. साडी सावरताना मी आरशात स्वतःला पाहिले. मला जास्त तयारी करायची आहे का, हे विचारताच मी स्वतःला झापले.
काय करतेस मधू? हे फक्त शेतावर जाणे आहे, दुसरे काही नाही. पण मनाचे काय करू? आज पहिल्यांदा सासरेबुवांसोबत वेळ घालवायची संधी होती. मी बाहेर आले तेव्हा सासरेबुवा आधीच बैलगाडीजवळ उभे होते. त्यांच्या डोळ्यांत तीच गहराई होती, जी मला अस्वस्थ करायची. त्यांनी हलके हसले आणि म्हणाले, "ये मधू, बस." मी थोडे संकोचले, पण मग हळूच गाडीवर चढले. साडी सावरताना थोडी अडचण झाली, तेव्हा सासरेबुवांनी हात पुढे केला. त्यांचा हात माझ्या हाताला लागला आणि एक हलका थरकाप संपूर्ण शरीरात पसरला. मी हळूच म्हणाले, "धन्यवाद सासरेबुवा." ते हसले आणि म्हणाले, "तुला संकोचायची गरज नाही मधू, आपलेच लोक तर आहेत. हे शब्द माझ्या कानात घुमायला लागले. आपण खरंच फक्त ओळखीचे आहोत का? शेतावर पोहोचले तेव्हा हलके ऊन होते. आजूबाजूला हिरवळ पसरली होती. मी गाडीतून उतरली तेव्हा पायातील चाळीचा हलका आवाज शेतात घुमला. "मधू, तिथे कोपऱ्यात बस, मी पाणी काढून आणतो," सासरेबुवा म्हणाले. मी हळूच म्हणाले, "हो सासरेबुवा." आणि एका झाडाखाली जाऊन उभी राहिले. हलकी हवा माझ्या गालांना स्पर्श करत होती. मी लगेच आंचळाने स्वतःला हवा घालत होती. थोड्याच वेळात सासरेबुवा पाणी घेऊन आले. त्यांच्या कपाळावर घामाचे काही थेंब चमकत होते. त्यांनी घागरीतून पाणी प्यायले आणि उरलेले माझ्याकडे पुढे करत म्हणाले, "तू पण घे मधू, ऊन तापते आहे." मी हळूच घागर पकडली, पण त्यांच्या हाताचा हलका दाब जाणवला. त्यांच्या बोटांचा स्पर्श माझ्या हातावर झाला आणि मी जेव्हा पाणी प्यायले तेव्हा असे वाटले की माझे ओठ त्यांच्या स्पर्शाने भिजले आहेत. मी नजर खाली घेतली. सासरेबुवांनी गंभीर आवाजात म्हणाले, "मधू, तू या शेतात खूप छान दिसतेस." माझी धडधड वाढल्या. मी नजर वळवत म्हणाले, "का म्हणता सासरेबुवा?" त्यांनी हलके हसत म्हणाले, "जे खरे आहे तेच सांगतो आहे. कधी कधी सत्य बोलावे लागते." मी घाबरून माझा पदर खांद्यावर घट्ट केला. पण स्वतःला हे पटवून देऊ शकले नाही की जे मी जाणवते आहे ते चुकीचे आहे. तेवढ्यात हवेचा एक झोत आला आणि माझी साडी हलकी सरकली. मी पटकन साडी सावरायला हात पुढे केला. कदाचित मला मदत करण्यासाठी आमची बोटे पुन्हा एकमेकांना लागली. एक हलकी थरथर माझ्या शरीरात पसरली. मी नजर खाली घातली, पण आज काहीतरी वेगळे जाणवत होते. सासरेबुवांनी हलके हसत माझा पदर पकडून सावरला. त्यांच्या बोटांचा हलका स्पर्श माझ्या त्वचेला आणखी गरम करत होता. मी धडधडत्या हृदयाने म्हणाले, "सासरेबुवा, मी पाहते भाजी नीट शिजली की नाही." त्यांनी हलकेच माझ्याकडे पाहिले आणि गंभीर आवाजात म्हणाले, "मधू, तुला इतकी घबराट का होत आहे?" मी घाबरून डोके खाली घातले. काही बोलायचे होते, पण ओठ कोरडे पडले होते. खरे सांगायचे तर हिंमत नव्हती, पण लपवायची ताकदही नव्हती. जसाजसा दिवस सरत गेला तसतसे मी सासरेबुवांच्या जवळ अजूनही स्वतःला त्यांच्यापासून जवळ जाणवत होते. त्यांचा साथ, त्यांच्या गप्पा, त्यांचा हलका स्पर्श, सर्व काही मला हळूहळू त्यांच्याकडे ओढत होते. संध्याकाळपर्यंत.
माझ्या मनात एक वेगळीच खळबळ माजली होती. हे खरंच फक्त एका असून येथे सासऱ्यांबद्दलचे आदर होते की माझ्या आत काही नवीन इच्छा जागत होती? संध्याकाळ झाली होती. शेतात सूरज मावळत होता. हलकी हवा वाहत होती, पण माझ्या आत एक वेगळीच उष्णता भरली होती. सासरेबुवांचा तो स्पर्श, त्यांच्या नजरांची घरात त्यांच्या गप्पा, सर्व काही मनात कुठेतरी अडकले होते. बैलगाडी तयार होती आणि मी साडीच आवरत जवळ पोहोचले. चढताना अडचण होत होती तेव्हा सासरेबुवा म्हणाले, "ये मधू, मी मदत करतो." त्यांचा आवाज बंद होता, पण त्यात काहीतरी होते जे माझ्या हृदयाच्या ठोक्यांना वेगवान करत होते. मी थोडे संकोचले आणि मग हात पुढे केला. जेव्हा त्यांच्या मजबूत बोटांनी माझा नाजूक हात पकडला तेव्हा एक वेगळी उष्णता माझ्या नसांत पसरली. मी पटकन बैलगाडीत बसले आणि म्हणाले, "धन्यवाद सासरेबुवा." हलके हसले आणि माझ्याकडे पाहत म्हणाले, "तू खूप लवकर घाबरतेस मधू." मी नजर खाली घातली. ते माझ्या मनातली हालचाल वाचले असतील. का रस्ता सुनसान होता. दूरपर्यंत कोणीच नव्हते. बैलगाडी हळूहळू हलत चालली होती. मी एका बाजूला बसले होते आणि सासरेबुवा दुसऱ्या बाजूला. रात्रीच्या हलक्या थंडीत माझ्या गालांना स्पर्श करत होती, पण माझे शरीर कशानेतरी गरम झाले होते. सासरेबुवांच्या उपस्थितीने, त्यांच्या नजरांच्या तापाने. थोड्या वेळाने बैलगाडीला एक झटका लागला आणि मी हलके लडखडले. सासरेबुवांचा हात अचानक माझ्या कमरेवर आला. "सांभाळा मधू," ते घाबरत म्हणाले. पण माझे हृदय आधीच वेगाने धडकत होते. त्यांचा हात माझ्या कमरेवर काही क्षण राहिला. मी नजर खाली घातली, पण माझ्या श्वासांचा वेग वाढला होता. त्यांनी हळूच हात काढला आणि गंभीर आवाजात म्हणाले, "तू खूप निरागस आहेस, मधू." माझे बोटे माझ्या साडीचा पदर घट्ट पकडत होती. मी आता स्वतःला थांबवू शकत नव्हते. का जेव्हा आम्ही घरी पोहोचलो तेव्हा अंधार पडला होता. सासरेबुवा बैलगाडीतून उतरले आणि माझ्याकडे आले. "हे मधू, आता आराम कर. खूप थकली असशील," ते हळूच म्हणाले. मी डोके खाली घालून म्हणाले, "हो सासरेबुवा." जेव्हा मी आत जायला निघाले तेव्हा त्यांनी माझा पदर हलकेच पकडला. माझी पावले तिथेच थांबले. माझे हृदय जोरजोराने धडकत होते. मधू. त्यांचा आवाज मंद होता, पण त्यात काहीतरी होते जे आतपर्यंत जाणवत होते. मी हळूच डोके फिरवले. आमच्या नजरा भेटल्या आणि यावेळी मी नजर खाली घातली नाही. काहीतरी होते जे अपूर्ण राहिले होते. काहीतरी होते जे आता उघड होणार होते. खोलीत येऊन मी बिछान्यावर बसले, पण अजूनही बैलगाडीतील त्या क्षणात अडकले होते. सासरेबुवा आणि माझा पदर पकडणे, त्यांच्या गहिऱ्या नजरांनी माझ्या डोळ्यांत शिरणे, सर्व काही जणू थांबले होते. मी हळूच माझे मनगट स्पर्श केले, जिथे त्यांनी हलके स्पर्श केला होता. तो स्पर्श अजूनही जाणवत होते.
काय चालले आहे? मला स्वतःला विचारले. चार वर्षांच्या एकटेपणाने मला या वळणावर आणले होते का? रमेशकडून काही आपुलकी मिळाली नाही आणि आता माझे मन दुसरीकडे ओढले जात होते का? तेवढ्यात दरवाजावर हलकी थाप पडली. "मधू, झोपलीस का? " सासरेबुवांचा आवाज होता. मी घाबरले, पण स्वतःला सावरत उठले आणि दरवाजा उघडला. समोर तेच डोळे आहेत. "सासरेबुवा, इतक्या रात्री? " मी मंद स्वरात म्हणाले. त्यांनी हलक्या आवाजात म्हणाले, "झोप येत नाही. तुझ्याशी काही बोलायचं होतं. " माझे हात थंड पडले होते. हृदय जोरजोराने धडकत होते. "बोला," मी स्वतःला सावरत म्हणाले. सासरेबुवा काही क्षण शांत राहिले. मग हळूच म्हणाले, "मधू." त्यांच्या आवाजात जी गंभीरता होती, ती खूप एकटी आहेस ना? मी हळूच डोके खाली घातले. इतक्या दिवसांपासून जे जाणवत होते ते आता लपवण्यात काही अर्थ नव्हता. ते म्हणाले, "मला माहीत होते मधू. पण मला पाहायचे होते की तू खरंच किती मजबूर आहेस." मी चौंकून त्यांच्याकडे पाहिले. "म्हणजे हे सगळं एक चाचणी होती मधू?" त्यांनी पुढे सांगितले, "मला वाटले की तुला कोणाच्यातरी आधाराची गरज आहे. पण तुला माझ्या आधाराची नाही, तर रमेशच्या आधाराची गरज आहे." माझ्या डोळ्यांत हलका ओलावा आला. हे खरे होते जे मी स्वतःपासूनही लपवत होते. "तुझी जागा माझ्याजवळ नाही मधू," सासरेबुवा नेहमीने म्हणाले. "तुझी जागा माझ्या मुलाजवळ आहे. आणि आता मी त्याला सांगणार आहे की त्याने तुझ्यावर किती मोठा अन्याय केला आहे." दुसऱ्या दिवशी सकाळी सासरेबुवांनी रमेशला बोलावले. तेव्हा तो गावी परतला. तेव्हा सासरेबुवा आणि त्याला आपल्याजवळ बसवले आणि गंभीर स्वरात म्हणाले, "रमेश, तू कधी विचार केला आहेस का की तुझी बायको कशा परिस्थितीत आहे?" त्यांनी चौंकून माझ्याकडे पाहिले. "काय म्हणता सासरेबुवा?" सासरेबुवा म्हणाले, "ती पाच वर्षांपासून तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसली आहे. पण तुला फक्त तुझ्या नोकरीचीच पडली आहे. लग्नाचा अर्थ फक्त नावाचं नातं असतो का?" विशालने डोकं खाली घातलं. कदाचित पहिल्यांदा त्याला आपली चूक कळली होती. "जर तू आता तुझ्या बायकोला साथ दिली नाहीस, तर एक दिवस ती खरंच एकटी होईल." सासरेबुवा म्हणाले, "आता निर्णय तुझ्या हातात आहे. एकतर आपले नाते वाचव किंवा तिला असेच तडफडत सोडून दे." रमेशने काही वेळ विचार केला. मग माझ्याकडे पाहिले. माझ्या चेहऱ्यावर आशा होती, पण भीती होती. मग त्याने सासरेबुवांचे पाय पकडले आणि म्हणाला, असाच सासरेबुवा, तुम्ही बरोबर बोलता. मी आता नोकरी सोडतो आणि माझ्या बायकोसोबत राहतो. शेत सांभाळतो. पण आता तिला एकटी सोडणार नाही." काही महिन्यांनंतर सर्व काही बदलले होते. विशालने नोकरी सोडली होती.
आणि आता पूर्ण लक्ष घर आणि शेतावर देत होता. आता तो माझ्यासोबत होता, माझा हात धरण्यासाठी, माझ्या सुखदुःखाचा साथी बनण्यासाठी. हळूहळू मी हे बदलले. आता मी एकटी नव्हते, माझे जग आता पूर्ण झाले होते. काही वर्षांनंतर आमची गोदी भरली होती. एक नव्हे तर दोन मुलांसह आमचा परिवार पूर्ण झाला. सासरेबुवा आम्हाला पाहून हसत होते. त्यांनी केवळ सासऱ्याचेच नव्हे तर एक पित्याचेही कर्तव्य पार पाडले होते. त्यांनी माझा एकटेपणा ओळखला, पण मला चुकीच्या मार्गावर जाण्यापासूनही वाचवले. आज जेव्हा मी मागे वळून पाहते, तेव्हा जाणवते की एक सासरा जर इच्छा असेल तर आपल्या सुनेचे आयुष्य सावरू शकतो. ही कहाणी एका चांगल्या सासऱ्याची मिसाईल आहे. ज्याने आपल्या सुनेच्या भावना समजून घेतल्या आणि तिला योग्य मार्ग दाखवला. मित्रांनो, या कहाणी तुला एक मोठी शिकवण मिळते. एका पत्नीला फक्त पतीच्या नावाची गरज नसते, तर त्याच्या सोबतीची, त्याच्या प्रेमाची आणि त्याच्या वेळेची गरज असते. जेव्हा ती एक स्त्री लग्न करते, तेव्हा ती ही अपेक्षा करत नाही की तिचा नवरा तिला महागड्या वस्तू देईल किंवा उंच महालात ठेवेल. तिला फक्त हे हवे असते की तिचा नवरा तिला समजून घ्यावा, तिला वेळ द्यावा आणि तिला जाणवले की ती एकटी नाही. पण जेव्हा पती आपल्या पत्नीला दुर्लक्षित करतो, तेव्हा एकटी सोडतो, तेव्हा ती प्रेम आणि आपुलकी दुसरीकडे शोधायला लागते. कधी कधी असे होते की कोणीतरी तिला समजणारे भेटते, कोणीतरी जे तिच्या एकटेपणाला सोबत देते. आणि हाच तो वळण असतो जिथे नाती तुटायला लागतात.